आत्ताची परिस्थिती आणि पुढील काही दिवसाचा हवामान अंदाज बघू. आजची तारीख आहे 11/6/2024. तर सर्वप्रथम आताची परिस्थिती म्हणजे आजची परिस्थिती बघा. आज आपल्याला अपेक्षा होती की यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीच्या वाशिम आणि हिंगोली असं मी सांगितलं होतं, बऱ्याचशा भागात मुसळधार पाऊस होणार. परंतु जसं मी नेहमी सांगत असतो की प्री मान्सूनमध्ये सिस्टम कशा शिफ्ट होतात, तर त्यानुसार याही भागात पाऊस झाला सांगितलं त्या भागात, परंतु तो पाऊस तेवढा नाही झाला जेवढा आपण सांगितलं होतं. तर बघा आता सध्याची परिस्थिती अशी आहे की बुलढाणा, जळगाव, संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूर, त्यानंतर बीडच्या बऱ्याचशा भागात, धाराशिवच्या बऱ्याचशा भागात आपल्याला सध्याच्या परिस्थितीत पावसाची ऍक्टिव्हिटी दिसत आहे. तसेच अहमदनगरच्या काही भागात, सोलापूरमध्ये सुद्धा, साताराचा जो पूर्व भाग आहे, पुण्याचा काही भागात आणि पश्चिम किनारपट्टीवर मुंबईचा जो भाग आहे, मुंबई ठाण्याचा, या भागात आपल्याला पावसाची काही चिन्ह दिसत आहे. तसेच विदर्भात पाहायला गेलं तर गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूरच्या काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला अनुभवायला मिळेल. त्यानंतर बघा आता उद्याची परिस्थिती अशी राहील 12 तारीख. तर 12 तारखेला उद्या आपल्याला नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, यवतमाळचा काही भाग म्हणजे जसं की पुसद, महागाव, उमरखेड, दिग्रस, आर्णी, माहूर, हिमायतनगर, नांदेडमध्ये या भागात आपल्याला थोडा जास्त पाऊस पाहायला मिळेल. तसेच परभणी, हिंगोलीमध्ये सुद्धा उर्वरित विदर्भाच्या भागात म्हणजे गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, अमरावती, यवतमाळचा उर्वरित भाग या भागातही आपल्याला हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर बुलढाणा, जालना, संभाजीनगर, बीडचा बराचसा भाग, बीडचा जो पूर्व भाग आहे ऍक्च्युली या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर हा भाग जर सोडला आपण तर धाराशिव, लातूर, सोलापूर या भागात अगदी हलका पाऊस पाहायला मिळेल. पश्चिम किनारपट्टीवर जर पाहायला गेलो आपण तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये काही प्रमाणात आपल्याला ऍक्टिव्हिटी पाहायला मिळेल, परंतु तिथला पाऊस आता कमी कमी होत राहील. त्यानंतर परत जर जास्त पाऊस पाहायला गेलो आपण यवतमाळ जिल्ह्यात उद्या परत जास्त पाऊस होऊ शकतो. आणि पेरणीचे जे विषय आहे आता पेरणीचे भरपूर ठिकाणच्या पेरण्या मार्गी लागणार आहे आणि 16 तारखेच्या पुढे पाऊस चालू होणार आहे, हे मी तुम्हाला पहिले सांगितलं आहे. म्हणजे 17-18 तारखेला बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होऊन जाईल. ठीक आहे. त्यानंतर 13 तारीख बघा, 13 तारखेला आपल्याला काही ठिकाणी हलका पाऊस दिसतोय, जसं की धाराशिव, सोलापूर, पुण्याचा काही भाग, बीड, अहमदनगरचा काही भाग, विदर्भामध्ये अमरावती, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळचा काही भाग, उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, तसेच विदर्भामध्ये बुलढाणा, संभाजीनगरचा उत्तर भाग, तर या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर 14 तारखेला आपल्याला विदर्भात अमरावती, नागपूर, वर्धा या भागात चांगल्या ऍक्टिव्हिटी पावसाच्या पाहायला मिळेल. काही भागात आपल्याला मुसळधार पाऊस सुद्धा पाहायला मिळेल. ठीक आहे.
तसेच अकोला बुलढाणा सुद्धा पाऊस होईल आणि जळगावमध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जळगाव पूर्व थोडा जास्त पाऊस पाहायला मिळेल, जळगाव जिल्ह्याचा पूर्व भाग. तसेच वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, जालन्यामध्ये, संभाजीनगरच्या बऱ्याचशा भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. पश्चिम किनारपट्टीवर त्याच वेळेस ऍक्टिव्हिटी थोड्याफार राहील. पश्चिम किनारपट्टीवरचा पाऊस आता बंद होणार नाही, ठीक आहे, कारण मान्सूनचे सिस्टम, मान्सूनचे ढग आता ऍक्टिव्ह होत आहे, तर त्यामुळे. त्यानंतर 15 तारखेला आपल्याला विदर्भात काही ठिकाणी पावसाच्या ऍक्टिव्हिटी पाहायला मिळेल, पूर्व विदर्भ विशेषतः, ठीक आहे. 16 तारखेला जर पाहायला गेलो तर आपण फार जास्त ऍक्टिव्हिटी दिसत नाही, परंतु ही सिस्टम जी सध्याच्या परिस्थितीत छत्तीसगडकडून येताना आपल्याला दिसत आहे, तेलंगणा, छत्तीसगड या भागातून, छत्तीसगड, तेलंगणा या भागातून, तर हे आता दररोज असे प्रकार रात्रीच्या वेळेस घडतील आणि पूर्व विदर्भाकडून तो पाऊस चालू होणार आणि मराठवाड्यापर्यंत तो पाऊस होणार, कदाचित बऱ्याच वेळा उत्तर महाराष्ट्रात सुद्धा तो पाऊस होणार, ठीक आहे. त्यानंतर 17 तारीख बघा, 17 तारखेला आपल्याला मराठवाड्यात संभाजीनगर, जालना, विदर्भात बुलढाणाचा बराचसा भाग, जळगावमध्ये सुद्धा, तसेच वाशिम, यवतमाळ, हिंगोली, नांदेड या भागात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. संभाजीनगरात जालना, बीडचा उत्तर भाग आपल्याला थोडासा जोरदार पाऊस पाहायला मिळू शकते. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर इथे आता सतत दररोज थोडाफार पाऊस होत राहील, ठीक आहे. 18 तारखेपासून आपल्याला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला मिळेल आणि पावसाचा स्प्रेड वाढून संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला दररोज म्हणजे कसा पाऊस पाहायला मिळेल की काही भागात, म्हणजे जसं आज यवतमाळ जिल्ह्याचं जर उदाहरण घेतलं तर अर्ध्या यवतमाळ जिल्ह्यात पाऊस झाला, उद्या अर्धा यवतमाळ जिल्ह्यात पाऊस झाला. संभाजीनगर जर बोलायला गेलो तर संभाजीनगरच्या काही भागात कमी पाऊस, काही भागात जास्त पाऊस, परंतु सततचा पाऊस हा आपल्याला 18 तारखेपासून चालू झालेला पाहायला मिळेल, ठीक आहे. 18 तारीख दूर आहे, परंतु आपण जूनच्या सुरुवातीपासून ह्या गोष्टी सांगत आहोत की 17 तारखेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे आणि त्यानंतर पावसाला सुरुवात होणार आहे. तर तेच चित्र आपल्याला आता डोळ्यासमोर दिसत आहे की 17 तारखेच्या पुढे आपल्याला पावसाला सुरुवात होताना दिसत आहे. पेरण्या मार्गी लागतील, ज्या ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे अशा ठिकाणी आपण आता पेरण्या करण्यास काही हरकत नाही आणि जिथे पाऊस झाला नाही आणि धूळ पेरणीचा जे शेतकरी विचार करतायत तर अशा शेतकऱ्यांनी 17 तारखेपर्यंत किंवा म्हणजे 17 पासून किंवा 18 पासून मी स्क्रीनवर जसं दाखवलं त्या पद्धतीने पाऊस चालू होणारच आहे, म्हणून बऱ्याच ठिकाणच्या धूळ पेरण्या सुद्धा आपल्या सक्सेस होणार आहे. माझं नाव प्रकाश कामनकर आहे, Agri Power नावाचं युट्यूब चॅनल आहे, Agri Power नावाचं फेसबुक पेज आहे, प्रकाश कामनकर हवामान अंदाज नावाचा आपला फेसबुकचा ग्रुप आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही जॉईन करा. धन्यवाद.